मंडळी, "सोजा बेटा वरना गब्बर आ जाएगा" अशा आयकॉनिक डायलॉग मधून गब्बर सारखे एका फिक्शनल कॅरेक्टरचा दरारा निर्माण करून त्याला अजरामर करण्याचं काम फक्त शोले सारख्या काही अजरामर कलाकृतीच करू शकतात आणि हे करणं अतिशय महाकठीण असतं. हेच महाकठीण काम करून दाखवलंय आपल्या मराठमोळ्या फिल्ममेकर राही बर्वेने. त्याने आपल्या tumbbad या पिक्चरमधून हस्तर असा काय उभा केलाय की थिएटरमधून तुम्ही बाहेर आला तरी तुमच्या मनात मात्र हस्तर कायमचा घर करून राहतो. हा हस्तर गब्बर सारखाच अनेकांच्या आयुष्यात आयुष्यभर आपला दरारा निर्माण करण्याची ताकद ठेवतो. मंडळी, फॅन्टसी हॉरर पिरियड ड्रामा असलेला आणि दोन हजार अठरा मध्ये थिएटरमध्ये रिलीज झालेला tumbbad हा पिक्चर आता परत थिएटरमध्ये रिलीज झालाय. सहा वर्षांपूर्वी रिलीज झालेल्या या चित्रपटाबद्दल प्रेक्षकांना इतकी उत्सुकता आहे की तो रिलीज व्हायच्या आदल्या रात्रीच तब्बल तेरा हजार तिकीटं ॲडव्हान्स बुकिंगमध्ये विकली गेली होती. शिवाय सध्या सगळीकडे या पिक्चरचे शोज बऱ्यापैकी हाऊसफुल झालेले आहेत. भारतीय चित्रपटसृष्टीच्या इतिहासातील मोजक्या सर्वश्रेष्ठ चित्रपटांमध्ये समावेश होत असलेला हा पिक्चर परत थिएटरमध्ये लागल्यामुळे हजारो प्रेक्षक सध्या त्याचा आनंद घेत आहेत. त्याचबरोबर अनेक लोक असेही म्हणतायत की tumbbad ही काही ओ टी टीवर किंवा मोबाईलवर बघण्याची फिल्म नव्हे, ती तुम्ही थेट थिएटरला बघितली तरच त्याची तुम्हाला मजा कळते आणि कदाचित त्यामुळेच tumbbad सगळीकडे सध्या हाऊसफुल चाललेला आहे. म्हणजे काय कारण आहे की सहा वर्षांनंतर रिलीज होऊन सुद्धा सध्या tumbbad हा थिएटरमध्ये हाऊसफुल चाललाय? शिवाय तुंबाडचे अनेक फॅन्स असे का म्हणतात की tumbbad हा थिएटरलाच बघायला पाहिजे? यामागची प्रमुख पाच कारणं आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. म्हणजे आपल्या चित्रपटसृष्टीत असे अनेक चित्रपट आहेत ज्यांची छाप वर्षानुवर्ष प्रेक्षकांच्या मनातून जात नाही. या चित्रपटांच्या यादीत तुंबाडचं नाव देखील आहे. राही बर्वेचा tumbbad हा चित्रपट दोन हजार अठरा मध्ये प्रदर्शित झाला होता. या चित्रपटाला प्रदर्शित होऊन सहा वर्ष होऊन सुद्धा या चित्रपटाची जादू प्रेक्षकांच्या मनातून उतरली नसल्याची ग्वाही सध्या प्रेक्षकांनी थिएटरमध्ये केलेली गर्दी देते. मंडळी, tumbbad हा चित्रपट तीन भागात विभागला गेला. या चित्रपटाची कथा एकोणीसशे अठरा पासून सुरू होते. हा चित्रपट विनायक राऊत यांची कथा सांगतो, जो आपल्या आई आणि भावासोबत महाराष्ट्रातील tumbbad गावात राहतो. अनेक वर्षांपासून या गावात खजिना लपल्याचं सांगितलं जात आहे. त्यामुळे विनायक आणि त्याची आई या खजिन्याचा शोध घेतात. मोठा झाल्यावर विनायक हा खजिना शोधण्यासाठी निघतो. विनायक हा या खजिन्यापर्यंत कसा पोहोचतो आणि शेवटी काय होतं हे या चित्रपटात अतिशय रोमांचक पद्धतीने दाखवण्यात आलं आहे. मंडळी, पावणे दोन तासाचा हा चित्रपट थिएटरमध्ये तुम्हाला आजपर्यंत कधीच न मिळालेला अनुभव देऊन जातो. मंडळी, यामध्ये इतर चित्रपटापेक्षा काय भन्नाट आहे तेच आता आपण जाणून घेऊ. मंडळी, tumbbad थिएटरमध्येच बघायला पाहिजे असं म्हणण्याचं पहिलं कारण म्हणजे याची घट्ट बांधलेली स्टोरी आणि जबरदस्त स्क्रीन प्ले. मंडळी, एका मुलाखतीत या चित्रपटाचे दिग्दर्शक राही बर्वे यांनी सांगितलं होतं की त्यांनी या चित्रपटाचा पहिला ड्राफ्ट एकोणीसशे सत्त्याण्णवच्या आसपास लिहिला आहे.
आणि चित्रपट रिलीज झाला दोन हजार अठरामध्ये. म्हणजे तुम्ही जर विचार केला तर जवळपास तब्बल वीस वर्ष या चित्रपटाच्या स्टोरी आणि स्क्रीन प्लेवरती काम केलं गेलं होतं. आणि अर्थातच सध्याच्या गल्लाभुरू चित्रपटांपेक्षा तब्बल वीस वर्ष जर एखाद्या चित्रपटाच्या स्टोरीवर आणि स्क्रीन प्लेवर काम होत असेल तर ती स्टोरी आणि स्क्रीन प्लेचा दर्जा काय असेल याची तुम्ही कल्पना करा. आजपर्यंत कधी न बघितली गेलेली स्टोरी आहे आणि सुरुवातीपासून शेवटपर्यंत एकही क्षण चित्रपट कुठे स्लो होत नाही किंवा प्रेक्षकांना थोडा सुद्धा कंटाळा येत नाही. First to last frame audience फक्त बघतच राहतो आणि या चित्रपटांमध्ये गुंतत जातो. इतक्या जबरदस्त ताकदीची स्टोरी आणि त्याचा जबरदस्त स्क्रीन प्ले या चित्रपटाची खरी जमेची बाजू आहे. मंडळी, tumbbad थिएटरमध्ये बघायला पाहिजे याचं दुसरं कारण म्हणजे सगळ्या कलाकारांचा उत्तम अभिनय. मंडळी, तुंबाडची स्टोरी जितकी चांगली आहे तितक्याच ताकदीने या सर्व कलाकारांनी यात आपला अभिनय सुद्धा साकारला आहे. विनायकरावच्या मध्यवर्ती भूमिकेत असलेला सोहम शहा, सोबतीला अनिता दाते, दीपक दामले हे कलाकार आणि सगळ्यात सरप्राईज म्हणजे छोटा पॅकेट बडा धमाका ठरलेला बाल कलाकार मोहम्मद समाद, या सगळ्यांनीच आपल्या जिवंत अभिनयानं या पिक्चरमध्ये जान भरलेली आहे. मंडळी, tumbbad थिएटरमध्येच बघायला पाहिजे याचं पुढचं कारण आहे ते म्हणजे जबरदस्त बॅकग्राऊंड म्युझिक. म्हणजे आपण आधीच बोलल्याप्रमाणे या पिक्चरमध्ये सुरुवातीपासूनच शेवटपर्यंत प्रेक्षक अनिश्चित भयाच्या सावटाखाली राहतो, त्याला अजिबात उसंत मिळत नाही. ही स्टोरी काय ॲक्शन पॅक किंवा सतत हेलकावे आणि वळण घेणारी धक्कातंत्र वापरलेली नाहीये, मात्र तरीही बघताना गूढ आणि भयाचा ताण मनावरून कुठेच हलका होत नाही. प्रेक्षकाच्या मनावरची ही पकड ढिली होऊ न देण्याचं श्रेय कमालीच्या या साऊंड डिझायनिंगला जातं. यात पावसाचा आवाज हा या साऊंड डिझायनिंग मधला एक महत्वाचा भाग आहे. मात्र त्याशिवायही अनेक ठिकाणी बारकाईनं काम केलं गेलं आहे. एरवेळी इतर हॉरर पिक्चरमध्ये बॅकग्राऊंड म्युझिक जसं भव करून आपल्याला घाबरवतं तसा यात कुठलाच ढणढणाट नाही. घाबरवण्यासाठी, अस्सल भयनिर्मिती करण्यासाठी असल्या उसनेपणाची या tumbbad चित्रपटाला गरज भासली नाही आणि इथंच ही फिल्म खऱ्या अर्थानं जिंकते. मंडळी, tumbbad थिएटरमध्ये बघायला पाहिजे याचं पुढचं कारण म्हणजे भेदक नजर असलेलं जबरदस्त कॅमेरा वर्क. मंडळी, तुंबाडचं सगळ्यात मोठं वैशिष्ट्य आहे ते म्हणजे ज्यावेळी तुम्ही tumbbad बघता त्यावेळी तुम्हाला समोरचं जग हे अतिशय रिअलिस्टिक असं जाणवतं. चित्रपट जरी तीन भागांमध्ये विभागला असला तरी सुद्धा प्रत्येक काळाचं वेगळेपण, त्याचं वैशिष्ट्य आणि त्याची ऑथेंटिसिटी या फिल्म मेकर्सनी अतिशय उत्कृष्टरित्या मांडलेली आहे. शिवाय तो एक किस्सा तर फेमस आहे की पावसाचं शूटिंग करण्यासाठी हे लोक अनेक पावसाळे थांबले होते. त्यामुळे जर फक्त पावसाचा सीन उत्तम दाखवण्यासाठी एखादी व्यक्ती वर्षानुवर्ष वाट बघत असेल तर विचार करा याचं ओव्हरऑल शूटिंग किती जबरदस्त झालं असेल आणि ते तुम्हाला प्रत्यक्षात स्क्रीनवरती दिसतं. त्यामुळे मंडळी, हा जबरदस्त अनुभव तुम्ही अनुभवलाच पाहिजे आणि हा अनुभव थिएटरच्या मोठ्या स्क्रीनवरती बघण्यात तुम्हाला जास्त मजा येईल. मंडळी, tumbbad थिएटरमध्येच बघायला पाहिजे याचं पुढचं कारण म्हणजे परफेक्ट फॅमिली एंटरटेनर.
मंडळी, tumbbad हा पिक्चर जेवढा युनिक आहे तेवढाच त्याचा एक पॉझिटिव्ह पॉईंट हाही आहे की तो परफेक्ट फॅमिली एंटरटेनर आहे. हा, फक्त अट एकच आहे की अगदी डायरेक्ट काळजाला भेदणारा हॉरर यामध्ये असल्यामुळे जे अतिशय नाजूक मनाची लोक आहेत किंवा छोटी मुलं आहेत त्यांना हा पिक्चर दाखवताना थोडीशी काळजी घेण्याची गरज आहे. मंडळी, नारायण धारप यांच्या एका कथेवर बेतलेला हा चित्रपट लेखक दिग्दर्शक राही बर्वे यांचा एक ड्रीम प्रोजेक्ट आहे. हे स्वप्न सत्यात उतरायला त्यांना अनेक पावसाळे वाट पाहावी लागली आहे. बऱ्याच संघर्षानंतर त्यांच्या स्वप्नांचं जे सत्य स्वरूप समोर आलंय ते पाहता त्यांचा संघर्ष कामी आल्याची भावना एक फिल्म मेकर म्हणून त्याच्या मनात आणि एक प्रेक्षक म्हणून आपल्या मनात निर्माण होते. मंडळी, एक उत्कृष्ट न चुकवावा असा चित्रपट तुम्ही नक्की थिएटरला जाऊन बघा, कारण असे चित्रपट लवकर परत परत बनत नाहीत आणि याची मज्जा मोबाईलवर किंवा ओ टी टीवर बघण्यात नाही. शिवाय सध्याच्या मार्केट रेटनुसार याचे तिकीट दरही खूप कमी आहेत. त्यामुळे हा चित्रपट तुम्ही सगळ्यांनी थिएटरला जाऊन बघा आणि एका आगळ्या वेगळ्या विलक्षण अनुभवाचे साक्षी व्हा. मंडळी, तुम्ही tumbbad याआधी पाहिला आहे का? आणि तुम्हाला tumbbad हा चित्रपट पाहिला असेल तर कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा. शिवाय हा व्हिडिओ तुमच्या मित्रालाही शेअर करा. तुर्तास हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच असेच माहितीपर व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या vishaych bhariच्या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.